अत्यंत महत्वाचा विषय घेऊन आपण तुमच्या समोर आलेलो आहोत. कारण पहा, चार जूनला आपल्या लोकसभेचा रिझल्ट लागणार आहे. लोकसभेच्या रिझल्ट पूर्वीच बऱ्याच ठिकाणच्या सीटा कोण कुठे निवडून येणार आहे, कोण कुठली सीट येणार आहे याबाबत वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. पण महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त चर्चा होते ती म्हणजे beed loksabha मतदारसंघाची. बीडच्या लोकसभा मतदारसंघाची चर्चा होण्यामागे कारणही तशीच आहेत, कारण सध्या तिथले भरपूर व्हिडिओ सोशल मीडियावर येत आहेत, त्यातले खरे खोटे आपल्याला माहित नाही. पण गावागावात काही ठिकाणी एका जातीनं दुसऱ्या जातीच्या दुकानावर जायचं नाही म्हणून शपथ घेतली, किंवा एका जातीनं दुसऱ्या जातीच्या कार्यक्रमात गेले तर पाच हजार रुपये दंड, दोन हजार रुपये दंड, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं होत असताना दोन जातीमध्ये जातीय तेढ निर्माण केल्या जात आहे आणि तसं होऊ नये हे खूप महत्वाचं आहे. पण हे सगळं समजून घेण्यापूर्वी ह्या गोष्टी का घडत आहेत हे समजून घेणं महत्वाचं आहे. जसं मी याला टायटलच दिलेलं आहे की एका दगडा एका दगडात दोन पक्षी. मग आता हे दोन पक्षी कोण आहेत, तर हे आहेत पंकजाताई मुंडे आणि प्रीतमताई मुंडे. आता या दोघांनाही पक्षी म्हणून किंवा समजा यांचं बळ कसं, पंख कसं छाटण्यात येत आहेत आणि हे काय षडयंत्र आहे नेमकं, लोकसभेला पंकजाताई मुंडे निवडून आल्या तरी किंवा पडल्या तरी, दोन्ही जरी गोष्टी घडल्या तरी सुद्धा त्यांचं नेतृत्व कशा पद्धतीने संपवण्यात येणार आहे हे सगळं आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचंय. वारंवार मी सांगत आलेलो आहे की पंकजाताईला याच्यापूर्वी सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पंकजाताईंना त्यांच्या भूमिकेला किंवा त्यांच्या नेतृत्वाला न्याय मिळत नाही महाराष्ट्रामध्ये. अगदी गोपीनाथ मुंडे साहेबांचं सुद्धा असंच झालेलं होतं. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या सुद्धा नेतृत्वाला या पक्षांनी न्याय दिलेला नव्हता, ते सुद्धा काही काळ नाराज होते. त्यानंतर पंकजाताईंनी तर वारंवार स्टेजवरून सुद्धा आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी एका ठिकाणी असं सुद्धा म्हटलं होतं की खुद्द मोदींच्या मनात जरी मला पाडायचे असले तरी सुद्धा जनतेने ठरवल्यावर ते मला पाडू शकत नाहीत, असं स्पष्टपणे म्हटलं होतं. हे सगळं नेमकं काय आहे आणि हे कशा पद्धतीचं षडयंत्र आहे हे सगळं आपल्याला पाहायचंय. तत्पूर्वी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी ही जेव्हा कुठेही नव्हती, काहीच नव्हतं, त्या काळामध्ये माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी म्हणजे बीजेपीच्या जे विद्यार्थी संघटना होत्या त्यांच्या थ्रू काम करायला सुरुवात केली होती. तर गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा हा काही लहान सहान वारसा नाही, हा जो वारसा आहे तो वारसा संपवण्याचं षडयंत्र नेमकं काय ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आपण जातीपातीच्या पलीकडे जाऊन हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे आणि केवळ त्यांचाच म्हणून नाही तर बहुजनांच्या सगळ्याच नेत्यांचा वारसा कसा संपवण्यात येत आहे किंवा बहुजनांचे सगळेच नेते कशा पद्धतीनं त्यांना बदनाम करून किंवा कुठेतरी गुंतवून किंवा काहीतरी वेगळं षडयंत्र करून कशा प्रकारे संपवण्यात येत आहे हा महत्वाचा मुद्दा येत आहे. एक तुम्हाला साधा प्रश्न विचारतो, ह्या व्हिडिओ नंतर त्या प्रश्नावर तुम्ही विचार करा की आज बहुजनांचा असा कोणता नेता आहे की ज्याचा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर प्रभाव आहे आणि ज्याचा दिल्लीच्या राजकारणामध्ये प्रभाव आहे. असा एक नेता तुम्ही फक्त कमेंट करून सांगा की ज्याच्या ज्याच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण दिल्ली सुद्धा हलली जाईल, असं कोणी आहे का? विचार करा या गोष्टीवर. आता आपण पाहूयात की पंकजाताई मुंडे आणि प्रीतमताई मुंडे या हा जो लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा जो वारसा आहे, रक्ताचा वारसा आहे, जो संघर्षाचा वारसा आहे, तो कशा पद्धतीने संपवण्यात येत आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ पाहताना कळकळीची विनंती करतो की डोक्यातली जात आणि धर्म बाजूला काढा आणि फक्त मी काय म्हणतो त्याच्यावर विचार करा आणि पहा फक्त काय सांगतोय ते. बघा, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे जेव्हा होते त्यांनी काय केलेलं होतं की सुरुवातीला बीजेपीच्या विद्यार्थी म्हणजे संघटनेमधून सुरुवात केलेली होती. त्या कॉलेजच्या निवडणुकांमध्ये त्यांनी त्यांचे सदस्य निवडून आणलेले होते. हे सगळं करत असताना त्यांनी आक्रमकरित्या भाषणं केली, नुसते भाषणच केले नाही तर लोकांपर्यंत ते पोहोचले, तितक्या तळमळीने पोहोचले, धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ते उदयास आले. आणि मग एकोणीसशे अठ्याहत्तर ला ते पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी इतक्या वेगानं काम करायला सुरुवात केली की अवघ्या दोन वर्षात नंतर जेव्हा विधानसभेची निवडणूक लागली त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आणीबाणीचा काळ होता आणि या आणीबाणीच्या काळामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने काय केलं, आंदोलन वगैरे केली होती. त्यांना तुरुंगवासही झाला होता. तुरुंगवासातून बाहेर आले की लगेच जिल्हा परिषदेचं तिकीट आणि लगेच जिल्हा परिषद झाली की त्यांच्या कार्यामुळे त्यांना एकोणीसशे ऐंशी ला विधानसभेचं तिकीट देण्यात आलं रेणापूर मतदारसंघातून. आणि एकोणीसशे ऐंशी ला जेव्हा विधान परिषदेचं विधानसभेचं तिकीट देण्यात आलं तेव्हा ते पहिल्याच प्रयत्नामध्ये निवडून आले. पण ते निवडून आले तेव्हा बीजेपीची स्थिती काय होती महाराष्ट्रामध्ये, तर काहीच नाही. बीजेपी बद्दल असं बोलल्या जायचं की हा ब्राह्मणांचा किंवा उच्चवर्णीयांचा पक्ष आहे आणि हा पक्ष फक्त शहरातील काही भागापुरता मर्यादित आहे. असं असताना रेणापूर सारख्या ग्रामीण मतदारसंघातून निवडून येणं हा काही जोक नव्हता आणि तेही बीजेपी सारख्या पक्षातून. त्याच्यामुळे मुंडे साहेबांचं कार्य खूप मोठं होतं. आणि ते जेव्हा निवडून आले, निवडून आल्यानंतर त्यांनी ज्या आक्रमक पद्धतीने विधानसभा गाजवली त्याच्यामुळे त्यांचा त्या पक्षातला दबदबा वाढला. आणि जो पक्ष केवळ ब्राह्मणांचा होता किंवा फक्त उच्चवर्णीयांचा आणि केवळ शहरी आहे, हे सगळं त्यांनी खोडून काढलं. महाराष्ट्रभर त्यांनी दौरे केले, फिरले आणि हा पक्ष घराघरात पोहोचवला. ज्या बीजेपीला स्वतःची ओळख महाराष्ट्रात करता येणे शक्य नव्हतं त्या भारतीय जनता पार्टीला घराघरात लोकांच्या मनामनात पोहोचवलं, अगदी खेड्यापाड्यातल्या घरापर्यंत पोहोचलं, शेतकरी बहुजन वर्ग सगळ्यांकडे पोहोचवलं. एवढंच नाही तर त्यांनी वेगवेगळे पॅटर्न सुद्धा राबवले. त्याच्यामधलाच एक माधव पॅटर्न होता. या माधव पॅटर्न मध्ये काय केलं होतं, माळी, धनगर, वंजारी यांसारख्या वेगवेगळ्या बहुजन जाती सोबत घेतल्या होत्या आणि या जातींमध्ये, या बहुजनांमध्ये सुद्धा बीजेपीला नेऊन पोहोचवलं होतं की जे बहुजन बीजेपीला स्वीकारायला तयार नव्हते. आणि एवढं सगळं केल्यानंतर जेव्हा ते बीजेपी खूप मोठी झाली आणि युतीसोबत म्हणजे शिवसेनेसोबत जेव्हा युती झाली तेव्हा त्या एकोणीसशे पंच्याण्णव ला सुरुवातीला बघा, एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव या कालावधीमध्ये, एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव या कालावधीमध्ये ते विरोधी पक्षनेते होते. आणि विरोधी पक्षनेते असताना काँग्रेस सत्तेत होती बघा. आणि काँग्रेस सत्तेमध्ये असताना त्यांनी काँग्रेसला इतके जबरदस्त प्रश्न विचारले, सळो की पळो करून सोडलं, अख्खं म्हणजे विधान विधानमंडळ त्यांनी गाजवलं. आणि त्या त्या काळामध्ये त्यांच्याकडं असं वाटलं होतं की हे भविष्यातले मुख्यमंत्री आहेत आणि शंभर टक्के त्यांच्यामध्ये ते क्वालिटी होती. त्यानंतर पुन्हा युतीचं सरकार सुद्धा आलं, त्याच्यामध्ये त्यांना गृहमंत्री पद भेटलं. गृहमंत्री पद म्हणजे काय असते होतं, पुढचा भविष्याचा मुख्यमंत्री असते. नुसतंच गृहमंत्री पद भेटलं नाही तर त्यांना उपमुख्यमंत्री पदही भेटलं. आणि या काळामध्ये सुद्धा त्यांनी एवढा मोठा कामाचा आवाका वाढवला की सगळ्या जातीतले धर्मातले सगळे लोक त्यांना आपलं म्हणून पाहत होते. एवढंच नाही तर तुम्हाला माहित असेल विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांची मैत्री माहित असेल की किती घट्ट मैत्री होती त्यांची. म्हणजे जातीपातीच्या पलीकडचं राजकारण मुंडे साहेबांनी केलं, जातीपातीच्या पलीकडचं समाजकारण केलं आणि म्हणून सगळ्या महाराष्ट्राचे नेते म्हणून लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना ओळखले जाऊ लागलं.
पण इथून सुरुवात होते खरी स्टोरी. जेव्हा महाराष्ट्रामध्ये त्यांचं प्राबल्य वाढलं, जेव्हा महाराष्ट्रात ते एक नंबरचे झाले, जेव्हा महाराष्ट्रातला एकमेव सर्व सर्व सर्वोत्कृष्ट म्हणजे सगळ्यात मोठा नेता म्हणून लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे जेव्हा बीजेपी मध्ये उदयास आले आणि असं वाटलं होतं की इथून पुढे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, पण तेव्हाच काही लोकांच्या मनात असं आलं की जर बहुजनांचा नेता मुख्यमंत्री झाला तर आपल्या पक्षाचं काय, कारण हा पक्ष मुळात बहुजनांचा नाही. तुम्ही किती जरी म्हणत असलात की हा पक्ष बहुजनांचा आहे किंवा पक्ष जरी म्हणत असला की आमचा डीएनए ओबीसी आहे वगैरे वगैरे सगळं, तरी सुद्धा कशा पद्धतीने डॉमिनेटिंग, त्यांना कसं डॉमिनेट केलं, त्यांचा जो वारसा आहे सध्याचा त्यांना कसं संपवण्याचं षडयंत्र आहे, हे सगळं आपण पाहणार आहोत. फक्त तुम्ही पहा फक्त काय सांगतोय ते. आणि मग अशा पद्धतीनं काय झालं की जेव्हा गोपीनाथ मुंडे साहेबांना मुख्यमंत्री पदासाठी पदाच्या दृष्टिकोनातून पाहायला जाऊ लागलं, लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी संसदेमध्ये सुद्धा जबरदस्त काम केलं आणि तेव्हा सुद्धा ते महाराष्ट्राचे नेते म्हणून ओळखले जाऊ लागले, बीडचे नाही. मुद्दामून सांगतो ही ओळख की ते बीडचे का नाही म्हटलं मी, त्यांना महाराष्ट्राचे लोकनेते म्हणून ओळखल्या जाऊ लागलं. त्याच्यानंतर दोन हजार चौदा ला परत जेव्हा बीजेपीची सत्ता आली केंद्रामध्ये, तेव्हा त्या सत्तेमध्ये येण्यासाठी महाराष्ट्रामधल्या ज्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या ज्या जागा होत्या त्या जागा निवडून देण्यामध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांचा सिंहाचा वाटा होता. त्यांनी रात्रंदिवस प्रचार केला, अख्ख्या महाराष्ट्रभर फिरले आणि महाराष्ट्रामध्ये बीजेपीला घवघवीत यश मिळवून दिलं आणि त्याचा मोबदला म्हणून त्यांना मंत्रिपदाची शपथही देण्यात आली. पण मंत्रिपदाची शपथ झाल्यानंतर अगदी सतरा दिवसामध्ये, किती फक्त सतरा दिवसामध्ये तीन जून रोजी त्यांचा मृत्यू झाला. आता हा मृत्यू अपघात होता की घातपात होता हे मात्र सगळीकडे चर्चेला गेलं. एवढंच नाही तर जेव्हा त्यांचं पार्थिव जेव्हा बीडमध्ये आणण्यात आलं तेव्हा त्यांच्या अंत्यविधीच्या वेळेस अक्षरशः बीडच्या जनतेनी जे लोकांना असं वाटत होतं की यांना संपवलं, हे एक षडयंत्र आहे की त्यांनी मोठं होऊ नये, बहुजनांचा नेता मोठा होऊ नये किंवा त्यांना परत महाराष्ट्रात आणून कोणीतरी मुख्यमंत्री करेल किंवा काहीतरी अशा ज्या काही गोष्टी होत्या, याच्यावरून लोकांच्या मनामध्ये इतका तीव्र राग आणि द्वेष होता की लोकांनी अक्षरशः त्यांच्याच पक्षाच्या लोकांवर दगड भिरकवली, अगदी गाड्या फुटल्या, काही लोकांना वापस पळून जावं लागलं, काही लोकांना स्टेजपर्यंत सुद्धा जाता आलं नाही. इतक्या खतरनाक पद्धतीच्या तीव्र भावना म्हणजे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये होत्या. अख्ख्या बीडमधून नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून लोक बीडला गेलेले होते आणि या सगळ्यांच्या भावना त्याच होत्या. पुढे काय झालं ते मी सांगत नाही तुम्हाला, घात होता की अपघात होता हे मला सांगण्याची गरज नाही, ते तुम्हाला माहित आहे. आणि याच्या बाबतीत पुढे काही झालं नाही. स्वतः पंकजाताईच म्हणल्या की तो नैसर्गिक मृत्यू होता, आपण ते मान्य करूया सगळं जशाला तसं सांगितलेलं, कारण आपण इथल्या न्यायव्यवस्थेच्या किंवा इथल्या याच्या आपल्या आपण मोठे नाही याच्यापेक्षा, त्याच्यामुळे जे झालं ते तुम्हाला माहित मला माहित, पण याच्यामध्ये काही आहे नाही हे आपण सगळं जनतेवर सोडून देऊ आणि वेळेवर आणि देवावर सोडून देऊ. याच्या पुढे आता महत्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळं घडत असताना पंकजाताईंचा यावेळेला <clears throat> पंकजाताई जेव्हा दोन हजार नऊ ला परळीमधून उभ्या होत्या तेव्हा त्या निवडून आल्या. त्याच्या वेळेस काय झालं, धनंजय मुंडे साहेब नाराज झाले होते म्हणून त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. पण दोन हजार तेराला धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि दोन हजार चौदाला परत पुन्हा निवडणूक होती, पण निवडणुकीच्या पूर्वीच लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूनंतर तीन जूनला मृत्यू झाला. मृत्यूनंतर त्या धक्क्यातून सावरून आता हा वारसा आपल्याला पुढे ठेवायचा असं पंकजाताईंनी ठरवलं आणि या धक्क्यातून त्यांनी खचून न जाता पुन्हा नवी भरारी घेण्यासाठी त्यांनी नवीन प्रयत्न सुरू केले. आणि त्याचाच एक भाग होता की त्यांनी सत्तावीस ऑगस्ट रोजी संघर्ष यात्रा सुरू केली. बघा, जातीपातीचं राजकारण बीडचं आपण म्हणतोय, पण एक गोष्ट लक्षात घ्या की लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा वारसा ज्या पंकजाताईंनी म्हणजे पुढे न्यायचं ठरवलं, त्यांनी सत्तावीस ऑगस्टला जी संघर्ष यात्रा काढली ती संघर्ष यात्रा कुठून काढली? सिंदखेड राजावरून, मातृतीर्थ सिंदखेड राजावरून राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांच्या आशीर्वादाने त्यांचा आशीर्वाद घेऊन तिथून ती यात्रा काढली. याचाच अर्थ त्या मराठा द्वेषी आहेत का असं आपल्याला म्हणता येईल का? मग असं काय झालं की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हे इथपर्यंत येऊन पोहोचलं सगळं, ते सगळं पाहूयात आपण. तर त्यांनी तिथून काढली, जिजाऊ मातेचा आशीर्वाद घेतला आणि त्यांनी ती यात्रा काढली. ती यात्रा चौदा दिवस चालली मित्रांनो. किती दिवस? चौदा दिवस. या चौदा चौदा दिवसामध्ये तीन हजार पाचशे किलोमीटर त्या फिरल्या. याच्यामध्ये त्यांनी सहाशे सभा घेतल्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकोणऐंशी मतदारसंघामध्ये त्या फिरल्या. त्या एकोणऐंशीच्या एकोणऐंशी मतदारसंघातून उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळाला. अशा पद्धतीने लोक त्यांची जागोजागी ओवाळणी करत होते, स्वागत करत होते. एवढेच नाही तर दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या संघर्ष यात्रेनं सगळं वातावरण ढवळून टाकलं आणि आठवण करून दिली एकोणीसशे पंच्याण्णवच्या लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या संघर्ष यात्रेची. कारण त्यांनी सुद्धा एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी अशाच पद्धतीने संघर्ष यात्रा काढली होती आणि महाराष्ट्र पिंजून काढला होता. त्याच पद्धतीने पंकजाताईंनी ही यात्रा काढली. ही यात्रा काढली असताना सगळ्या जाती धर्माच्या, सगळ्या बहुजनांच्या, केवळ वंजारी समाज म्हणून नाही किंवा केवळ इतर समाज म्हणून नाही, तर सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या बहुजन वर्गाने पंकजाताई मुंडेंचं मोठं स्वागत केलं. एवढंच नाही तर जागोजागी फलक लागले होते की पुढच्या भावी महिला मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या पहिला पहिला मुख्यमंत्री म्हणजेच पंकजाताई मुंडे. आणि इथंच खरा गेम झाला मित्रांनो. एक बहुजन नेता, एक बहुजन महिला जेव्हा मुख्यमंत्री पदाचे तिचे पोस्टर्स लागतात किंवा त्या रॅलीमध्ये जेव्हा पोस्टर हातात घेऊन लोक फिरतात आणि पहिल्या भावी पहिल्या मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नावाची घोषणा करतात, तेव्हाच त्यांच्याच पक्षाच्या गोटातल्या इतर नेत्यांच्या पोटात दुखायला लागलं. आणि जेव्हा त्या दोन हजार चौदाला, पण तेव्हा त्यांना काही बोलता आलं नाही, कारण पंकजा मुंडेंच्या मागे जनसमर्थ एवढं जास्त होतं जनसमर्थन की त्यांना काही बोलता आलं नाही. पण हळूहळू काय झालं की pankaja munde दोन हजार चौदाला निवडून सुद्धा आल्या, कारण वडील वारलेले होते, त्यांचा वारसा होता, लोकांना त्यांच्याबद्दल सहानुभूती होती आणि त्या भरघोस मतांनी निवडून आल्या. त्या जेव्हा निवडून आल्या तेव्हा त्यांच्याकडे तीन तीन मंत्रिपदाची खाती देण्यात आली, तीन मंत्रिपद त्यांच्याकडे देण्यात आली. म्हणजेच पहा, कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाली, महिला बाल कल्याणचं एक खातं त्यांच्याकडे देण्यात आलं, त्याच्यानंतर ग्रामविकास आणि जलसंधारणचं एक खातं देण्यात आलं. आणि हे सगळं देण्यात आल्यानंतर पहा, ग्रामविकास, जलसंधारण, महिला बाल कल्याण, याच्यानंतर त्यांची एक मुलाखत झाली. या मुलाखतीमध्ये हे सगळी प्रचार यात्रा आणि हे सगळं पाहून एका जणांनी त्यांना प्रश्न विचारला. त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्या असं म्हणल्या की सध्या तरी मी मुख्यमंत्री नाही, पण मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे.
आणि जेव्हा असं लक्षात आलं त्यांच्याच पक्षातल्या काही नेत्यांच्या की आता pankaja munde ह्या आपल्या सगळ्यांपेक्षा वरचढ होत आहेत आणि आता जनतेच्या मनात सुद्धा ती इच्छा आहे, मग या व्यक्तीला थांबवायचं कसं, यांचे पंख छाटायचे कसे. आणि मग तेव्हा पहिल्या प्रयत्नामध्ये त्यांनी काय केलं तर दोन हजार चौदाला मंत्री झाल्याबरोबर दोन हजार पंधरा मध्ये त्यांच्या विरुद्ध एक आरोप करण्यात आला की त्यांनी दोनशे सहा कोटी रुपयांचा चिक्की घोटाळा केला. काय केला? दोनशे सहा कोटी रुपयांचा चिक्की घोटाळा केला. हा आरोप कोणी केला? धनंजय मुंडे यांनी. आता धनंजय मुंडे कोणाचे मित्र आहेत? राजकारणात त्यांच्या सत्ताधारी पक्षामध्ये सध्याच्या कोण ओळखीचा आहे काय हे आपल्याला काही पाहायचं नाही, हे सगळ्या जगाला माहित आहे. पण धनंजय मुंडेंनी कोणाच्या मदतीने हा आरोप केला? बरं, एकीकडे साधी गोष्ट सांगतो, सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा माणूस तुमच्याकडे येऊन उपमुख्यमंत्री होतो. काय होतो? उपमुख्यमंत्री होतो. सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा माणूस तुमच्याकडे आल्यावर उपमुख्यमंत्री होतो आणि दोनशे सहा कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा फक्त आरोप झाला म्हणून तुम्ही ताबडतोब त्यांच्याकडून जलसंधारणाचं खातं काढून घेता. आरोप कशातला आहे? चिक्की घोटाळ्याचा. हे कशाच कशाचं खातं आहे? महिला आणि बालविकासचा आहे, कारण ते अंगणवाडी मधल्या चिक्की वगैरे त्याचा घोटाळा होता. मग ज्या ज्या खात्याचा घोटाळा झाला ते खातं न काढून घेता, महिला आणि बालकल्याण काढून न घेता त्यांच्याकडून जलसंधारण का काढून घेण्यात आलं, हे खूप महत्वाचं आहे. जलसंधारण का काढून घेण्यात आलं? कारण त्या वर्षात जलसंधारणाची इतकी मोठी कामं झाली, इतकी मोठी कामं झाली की अख्खा महाराष्ट्र पाण्याखाली आला, पाण्याची पातळी वाढली, महाराष्ट्रातला दुष्काळ कमी झाला. खूप मोठं काम जलसंधारणानं केलं त्यावेळेस. पण याचं क्रेडिट पंकजाताईंना जाऊ नये हा एक मुद्दा होता. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा की त्या पुढच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या दावेदार होऊ नये किंवा त्यांनी आपल्याला कॉम्पिटेटर असू नये म्हणून एकाच वेळी दोन गोष्टी करण्यात आल्या. ज्या खात्यामुळे त्यांचं नाव महाराष्ट्रभर गाजत होतं, ज्या खात्याच्या कामामुळे ते खातं काढून घेण्यात आलं, आणि दुसरी महत्वाची गोष्ट हा आरोप करण्यात आला एवढा मोठा, आणि त्याच्यामुळे त्यांना मानसिकरित्या त्यांचं खच्चीकरण करण्यात आलं. या आरोपाने त्या खूप त्रस्त झाल्या, परेशान झाल्या. याच्या पुढे आणखी तर काय पाहायचं काम नाही. याच्या पुढे काय केले त्यांनी, तर पुन्हा दोन हजार एकोणीस ला निवडणूक आली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला धनंजय मुंडे साहेब जिंकून गेले आणि पंकजाताई विधानसभेत पडल्या परळी मतदारसंघामधूनच. आता ह्या पडण्यामागे कोणाचा हात आहे? जेवढा धनंजय मुंडे साहेबाचा हात आहे, जेवढा धनंजय मुंडे साहेबाचे प्रयत्न आहेत, तेवढेच प्रयत्न त्यांच्याच स्वपक्षातून सुद्धा करण्यात आले आणि धनंजय मुंडे साहेबांना त्यांच्या स्वपक्षातील लोकांनी मदत केली आणि यांचा बरोबर काटा काढण्यात आला आणि यांना पाडण्यात आलं. नाहीतर त्या कधीही परळी विधानसभा मतदारसंघातून पडू शकत नव्हत्या. ही काळ्या दगडावरची रेष आहे, जर त्यांचा पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असला असता. पण पाडल्यानंतर काय झालं, तरी लोकांच्या भावना तीव्र होत्या. जरी त्या पडल्या असतील तरी लोकांना असं वाटायचं की आता पडल्या तर पडल्या, जे झालं ते झालं, पण लगेच विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, मग त्यांना विधान परिषदेमध्ये तरी घेतील. पण विधान परिषदेमध्ये त्यांना टाळलं. ऐन वेळेला अगदी त्यांनी मुलाखतीमध्ये सांगितलं की विधान परिषदेचा फॉर्म भरण्यासाठी मला पाठवलं आणि शेवटच्या दहा मिनिटात मला फोन करून सांगितलं की तुम्ही फॉर्म भरायचा नाही, हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे स्टेजवरून. म्हणजे त्यांना विधान परिषदेला टाळलं. त्याच्यानंतर राज्यसभा आली, राज्यसभेमध्ये त्या सुद्धा त्यांना सांगितलं, वरतून सगळीकडे चर्चा झाली की पंकजाताई मुंडे आता ह्या राज्यसभेवर जाणार म्हणून, पण तिथं सुद्धा ऐन वेळेला भागवत कराडांना राज्यसभेवर घेतलं आणि राज्यसभेमधून सुद्धा यांना टाळलं. म्हणजे ज्या राज्यामध्ये त्यांनी काम केलं, ज्या राज्यामध्ये त्यांनी एवढं सगळं संघर्ष उभा केला, या संघर्षातून त्यांनी स्वतःला पुढे नेलं, या संघर्षातून जनतेसाठी कामं केली, त्या सगळ्या कामाचं चीज होत होतं आणि ते होऊ नये, आपल्याला कोणी कॉम्पिटेटर उरू नये म्हणून त्यांचं अशा पद्धतीनं ना त्यांना विधानसभेला निवडून येऊ देण्यात आलं, ना त्यांना विधान परिषदेवर घेतलं, ना त्यांना राज्यसभेवर घेतलं. पण एवढ्यावरच हे थांबलं नाही. आता जेव्हा लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूमुळे जेव्हा लोकसभेची जागा रिक्त झाली तेव्हा त्यांच्याच दुसऱ्या सुपुत्री माननीय प्रीतमताई मुंडे यांना त्यांच्या जागेवर घेण्यात आलेलं होतं. आता मूळ मुद्दा असा आहे की प्रीतमताई मुंडे ह्या लोकसभेच्या उमेदवार होत्या, दोन वेळा निवडून आलेल्या होत्या, आता तिसरी वेळ होती. पण ऐन वेळेला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये षडयंत्र खरं खास इथून सुरू होते बरं का. आता लक्ष द्या, मी जे सांगणार आहे मूळ मुद्दा की हे काय चालू आहे ते इथून सुरू होते की पहा, प्रीतम मुंडे ताईंना तिकीट मिळायला पाहिजे होतं लोकसभेचं, पण लोकसभेचं तिकीट त्यांचं काढून टाकलं. का काढलं? कारण काय माहितीये का की प्रीतम मुंडेला जर लोकसभेमध्ये जर नाही दिलं आपण तिकीट तर प्रीतम मुंडे या राजकारणातून सपशेल बाहेर निघून जाणार. का निघून जाणार? कारण केंद्रामध्ये त्यांची तेवढी ओळख नाही, तेवढं काम नाही आणि राज्यामध्ये त्या कुठेही फिरल्या नाहीत, राज्याच्या राजकारणात त्या बिलकुल नव्हत्या. अचानकपणे गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या मृत्यूनंतर त्यांना अचानक लोकसभेचं तिकीट देण्यात आलं होतं. त्याच्यामुळे राज्यामध्ये त्याचा जनसंपर्क आहे का नाही, राज्यामध्ये त्यांचा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये संपर्क आहे का नाही, राज्यामध्ये त्यांनी काही काम केलेलं आहे का नाही, म्हणजे राज्यामध्ये काहीही काम नाही, म्हणजे त्या राज्याच्या राजकारणामध्ये इस्टॅब्लिश व्हायला किंवा स्वतःचं नेतृत्व निर्माण करायला त्यांना दहा वर्ष जातील, पंधरा वर्ष जातील. म्हणजे सध्या तरी त्या राज्याच्या राजकारणात नेते म्हणून इस्टॅब्लिश नाहीत किंवा उभ्या नाहीत. म्हणजे ऑलरेडी त्यांचं तिकीट कापलं, प्रीतम मुंडे संपल्या, विषय संपून टाकला त्याचा. तुम्हाला मान्य असेल नसेल पण माझ्या लेखी तरी त्यांचा विषय आता संपलेला आहे. जरी त्यांना विधान परिषदेवर घेतलं, कधी कशावर घेतलं तरी सुद्धा, किंवा विधानसभेला जरी त्यांना निवडून आणलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये तरी सुद्धा त्या नेते म्हणून स्वतःला इस्टॅब्लिश करू शकणार नाहीत किंवा त्या जनतेच्या पुढे जाऊ शकणार नाहीत, कारण त्या नेत्या म्हणून त्यांनी महाराष्ट्रात काम केलेलं नाही. ही पहिली गोष्ट. दुसरा महत्वाचा मुद्दा, जर समजा पंकजाताई आता निवडणुकीमध्ये निवडून आल्या, दोन्ही गोष्टी पाहू आपण, जर समजा निवडून आल्या तर किंवा पडल्या तर, पहा पडल्या तर काय होईल, मुळात त्यांना लोकसभेचं तिकीटच का देण्यात आलं? जर त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये संघर्ष यात्रा काढली होती, एकोणऐंशी मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव होता, जर समजा त्यांनी सहाशे सभा घेतलेल्या होत्या, जर समजा त्यांनी तीन हजार पाचशे किलोमीटर फिरलेल्या होत्या, जर समजा त्यांनी महाराष्ट्रातली महिला बाल विकास म्हणजे कल्याण मंत्री, महिला कल्याण महिला व बाल विकास कल्याण मंत्री किंवा ग्राम विकास मंत्री किंवा जलसंधारण अशी तीन तीन महत्वाची खाती सांभाळली होती ना, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काम केलेलं होतं. म्हणजे ज्या नेत्या महाराष्ट्रामध्ये पॉवरफुल आहे, ज्या कधी पुन्हा परत आपल्या संघर्षातून वर येऊ शकतात, त्यांना महाराष्ट्रातून काढून केंद्रात का टाकण्यात आला हा पहिला प्रश्न आहे.
आणि केंद्रात जेव्हा टाकण्यात आलं तेव्हा दुसरा प्रश्न असा येतो की त्या पडल्या तर काय, कारण पडू शकतात, कारण महाराष्ट्रातला जे स्टार प्रचारक आहेत किंवा जे महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी बीडमध्ये एखादी जाऊन सभा घेतली का? घेतली नाही. का घेतली नाही माहित नाही आपल्याला, त्यांना वाटलं नाही का हा आपला उमेदवार निवडून यावा म्हणून, ते आपल्याला माहित नाही, पण त्यांनी सभा घेतली नाही. सभा घेतली नाही म्हणजे परत पुन्हा कोणाच्या तरी मदतीने त्यांना पाडण्याचा प्रयत्न आहे का? जर त्या पडल्या तर त्या राज्याच्या राजकारणात राहिल्या नाही, कारण लोकसभेला निवडून गेल्या, तिकीट दिलं होतं. आणि जर निवडून आल्या तर काय, तर त्याच्यासाठीची बी प्लॅनिंग सगळी करून ठेवलेली आहे. आता जे महाराष्ट्रामध्ये बीडमध्ये जे मराठा आणि वंजारी हा जो संघर्षाचं चित्र निर्माण केलेला आहे की नाही, ते याचसाठी आहे मित्रांनो, की जर ह्या निवडून आल्या आणि ह्या लोकसभेवर गेल्या तरी त्या फक्त बीडच्या खासदार म्हणूनच राहाव्यात, महाराष्ट्राच्या नेते होऊ नयेत, किंवा त्या फक्त वंजारी समाजाच्या नेते म्हणूनच राहाव्यात, त्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या बहुजनांच्या ओबीसीच्या नेते म्हणून त्यांना परत पुन्हा आपलं स्थान बळकट करता येऊ नये. जर तसं स्थान त्यांना बळकट करता आलं तर सगळ्या महाराष्ट्राचे नेते म्हणून त्या केंद्रात पॉवरफुल होतील. आणि असं व्हायचं होऊ द्यायचं नसेल तर त्यांना केवळ त्यांच्या जातीपुरतं आणि त्यांच्या लोकसभा मतदारसंघापुरतं सीमित ठेवणं आवश्यक आहे. आणि म्हणून बीडमध्ये मराठा वंजारी हा जो वाद चालू आहे तो वाद सुरू आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, एक माणूस म्हणून विनंती करतो की जातीयवाद करू नका, आपसातले जातीयवाद सगळे सोडून द्या, कोणीच कोणाला जातीविषयी बोलू नका. जातीचा स्वधर्माचा स्वजातीचा अभिमान असावा पण त्याचा गर्व असावा, पण इतकाही नसावा की त्याच्यामुळे कोणाला त्रास होईल. असं एकमेकांना आपण जर समजा कोणाचा ह्याचा निषेध करतो म्हणलं किंवा त्याच्या दुकानात जायचं नाही याच्या दुकानात जायचं नाही असं केलं तर आपलं काही भलं होणार नाही. या संघर्षातून कोणाचाही फायदा होणार नाही. फक्त आणि फक्त जे दोन समाज आहेत ते दोन समाज होरपळले जातील. ज्या गावात वंजारी समाज जास्त आहे तिथला मराठा होरपळला जाईल, ज्या गावात मराठा समाज जास्त आहे तिथं वंजारी होरपळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग असं करण्यापेक्षा जर आपण एकत्र आलो आणि असे षडयंत्र जर समजून घेतले तर आपल्याला कळेल की ज्या महाराष्ट्रामध्ये बीजेपीला मुंडे साहेबांनी वर आणलं, मोठं केलं, ज्या बीजेपीला सत्तेत आणलं, त्याच मुंडे साहेबांच्या दोन्हीही कन्यांचं सध्याच्या वेळेला स्थान डळमळीत करून टाकलेलं आहे. आणि तेही अगदी पद्धतशीररित्या, कोणाला काही कळणार नाही अशा पद्धतीने. हे षडयंत्र जर तुम्हाला कळत नसेल तर आणखी काय बोललं पाहिजे माणसानं. म्हणून मी वारंवार सांगतो आहे की हे सोपं नाही. एक एका पद्धतीनं प्रीतमताई मुंडेचं राजकारण संपवलं, दुसऱ्या पद्धतीनं पंकजाताई मुंडेचं राजकारण सुद्धा संपण्यावर आहे. जर निवडून नाही आल्या तर ते सुद्धा संपलंच आहे, आणि निवडून आल्या तर त्यांना फक्त बीडचा नेता किंवा फक्त वंजारी समाजाचे नेते म्हणूनच ते ठेवण्यात येईल, त्यांना बहुजनांचे नेते कधी ठेवल्या जाणार नाही. पण मुळात त्या त्या फक्त वंजारी समाजाच्या नेते आहेत का? नाही. त्यांच्यावर तशी परिस्थिती आणल्यामुळं काही निर्णय, काही वाक्य, काही बोलणं, काही या निवडणुकीमध्ये त्यांच्यावर तशी वेळ आणून ठेवली की त्यांनी तसं वागावं. नाही तर दोन हजार चौदाची तुम्ही संघर्ष यात्रा आठवा, त्यांनी संघर्ष यात्रा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या सोबत जिजाऊंच्या आशीर्वादानं काढली होती. मग आपण त्यांना म्हणू शकतो का त्या जातीवादी आहेत म्हणून? पण ह्या जातीचं वारंवार त्यांच्या तोंडातून जे उल्लेख होतोय किंवा हे सगळं आहे ते त्याला परिस्थिती कारणीभूत करण्यात आली आणि त्याच्यामुळे मग ह्या अशा पद्धतीने वाद लावण्यात आले. म्हणून मी वारंवार सांगत असतो की शिक्षण खूप महत्वाचं आहे मित्रांनो. शिका, नुसत्या कमेंट घाणेरड्या करणं किंवा एकमेकाला वाईट मेसेज पाठवणं, एखाद्या जातीला टार्गेट करणं, एखाद्या जातीवर बोलणं, एखाद्या जातीचा निषेध करणं, एखाद्या जातीला वाळीत टाकणं किंवा एखाद्या जातीच्या मित्रांसोबत किंवा माणसासोबत संबंध ठेवले म्हणून काहीतरी दंड लावणं, ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत वाईट आहेत. या गोष्टींच्या नादाला लागू नका. सर्वजण मिळून, सर्वजण म्हणतो मी, सगळेच सगळे लोक माणसानं माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. सगळ्यांनी मिळून मिसळून राहा, एकत्र राहा आणि एकत्र राहून आपल्या हक्कासाठी लढायला शिका. जोपर्यंत तुम्ही हक्कासाठी लढणार नाहीत तोपर्यंत तुमच्यामध्ये अशीच फूट पाडल्या जाईल. आज तुम्हाला वाटतंय किंवा कोणालाही वाटतंय, कोणत्याही समाजाला वाटतंय की मराठा समाज मराठा आरक्षणाची मागणी करतोय म्हणून तो जातीयवादी आहे. कोणी जर मी जर म्हणत असेल की मला भाकर द्या, याचा अर्थ मी जातीयवादी होत नाही मित्रांनो. आपण फक्त आपलं मागणं मागत आहोत की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, ते मिळावं, म्हणून आपण आपलं मागणं मागितलं म्हणजे आपण जातीवादी ठरतो का तर ठरत नाही. किंवा तुम्ही कोणी कोणी म्हणते की जरांगे पाटील वारंवार म्हणतात मराठा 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 मराठा, तर मित्रांनो ते मराठा समाजासाठी काम करत आहेत, त्यांना असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि म्हणून ते म्हणतात की माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं. समाजासाठी काम करणं म्हणजे जातीयवाद असतो का? जातीयवाद काय असतो तर जातीयवाद म्हणजे दुसऱ्या जातींचा द्वेष करणं, दुसऱ्या जातींना संपवण्यासाठी षडयंत्र करणं, दुसऱ्या जातींवर अन्याय करणं, दुसऱ्या जातींच्या चांगल्या लोकांना जे समाजासाठी काम करू शकतात, जातीसाठी काम करू शकतात, बहुजनांसाठी काम करू शकतात, त्यांना संपवणं म्हणजे जातीवाद. मग पंकजाताई मुंडेंना कोण संपवतं याचा विचार करा, प्रीती प्रीतमताई मुंडेंना कोण संपवतं याचा विचार करा, गोपीनाथ मुंडे साहेबांना कोणी न्याय दिला नाही याचा विचार करा आणि मग ठरवा की नेमकं जातीयवाद कोण पसरवत आहे. याचा अभ्यास केल्याशिवाय तुमच्या ह्या गोष्टी लक्षात येणार नाहीत. म्हणून कळकळीनं सांगतोय की या सगळ्या वादातून बाहेर पडा, जातीय सलोखा कायम ठेवा, संविधानानुसार चालणारं आपलं हे राज्य आहे, आपला हे देश आहे, संविधानाचं पालन करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वारंवार सांगितले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण संघर्ष करण्यापूर्वी तुम्हाला संघटित होणं गरजेचं आहे आणि संघटित होण्यापूर्वी तुम्हाला शिकणं गरजेचं आहे आणि शिक्षणाशिवाय कोणताही तरुणोपाय नाही. म्हणून तुम्ही शिकलं पाहिजे. तुमची वेळ गेलेली असेल तरी तुमचे मुलं जर शाळेत असतील तर त्या मुलांना चांगलं शिकवा, त्यांना चार पुस्तकं द्या, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज सांगा, त्यांना महात्मा फुले सांगा, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगा, त्यांना वेगवेगळ्या जाती धर्मातील सगळ्या बहुजन महापुरुषांची ओळख करून द्या, त्यांना पुस्तकं द्या आणि एवढं करून त्यांना शालेय शिक्षण सुद्धा चांगलं द्या. हे शिक्षण देत असताना आपण ज्या पद्धतीने युट्यूबवर समाज प्रबोधनाचं काम करतो त्याच पद्धतीने आपलं आणखी एक काम आहे, ते म्हणजे आपण नवोदय, स्कॉलरशिप, मराठी व्याकरण, गणित हे सगळे विषय ATM GURU एज्युकेशन या ऍप मधून शिकवत असतो. जर समजा कोणाला वाटत असेल की कोणाच्या घरचे मुलं पोलीस भरतीची तयारी करत आहेत किंवा तलाठी भरती असेल, राज्यसेवा असेल, एमपीएससी असेल, मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा असेल तर फक्त शंभर रुपयामध्ये ही संपूर्ण मराठी व्याकरणची बॅच आहे. शंभर पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत आणि सहा महिन्याचा कालावधी, कितीही अभ्यास करा, एक व्हिडिओ कितीही वेळा पहा, पण तुम्ही हे घेऊ शकता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने शिकवलं. एवढंच नाही तर आपल्याकडं नवोदय आणि स्कॉलरशिपची सुद्धा बॅच आहे. ही सुद्धा बॅच दोन हजार पंचवीस साठी चालू करण्यात आली. पूर्ण एक वर्षाची बॅच आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ असतील आणि टेस्ट सुद्धा होतील त्याच्यामध्ये. आणि ही सुद्धा बॅच तुमच्या आवाक्यातली आहे, खूप कमी पैशामध्ये. जिथं लोक बारा बारा पंधरा पंधरा हजार रुपये नवोदयच्या वर्षाची फीस घेतात, काही काही ठिकाणी तीस हजार पस्तीस हजार फीस आहे, तिथं आपण तुटपुंज्या पैशामध्ये शिकवताय. म्हणून जास्तीत जास्त ग्रामीण भागातील बहुजनांनी या दोन्ही बॅचचा फायदा घ्या, चांगला अभ्यास करा, आपल्या मुलांना चांगलं शिकवा. आणि जर माझे विचार तुम्हाला पटत असतील, आवडत असेल तर नक्कीच माझ्या ATM GURU या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही जी सामाजिक दुही निर्माण झालेली आहे ती कमी होण्यास मदत होईल. ठीक आहे, थांबतो इथं. धन्यवाद.